सिंघानिया मेन्शन, दुसऱ्या दिवशी. सकाळी संपूर्ण घरात सकाळची गडबड सुरू होती. नोकर-चाकर, कामवाली, किचनमध्ये आवाज. पण हवेलीच्या एका कोपऱ्यात नव्या खोलीत वाणी एकटी बसलेली. तिच्या अंगावर अजूनही लग्नाची साडी होती. डोळे रडून रडून सुजलेले होते. आई दारावर उभी मृदू पण कठोर आवाजात, "वाणी, हे घर आता तुझं आहे. पण लक्षात ठेव, या घरात सून म्हणून जागा मिळवणं खूप कठीण आहे. लोकांच्या नजरा सतत तुझ्यावर असतील. तुला मजबूत व्हावं लागेल." वाणी हळू आवाजात, "हो आईसाहेब." तर रुद्रची आई म्हणते, "आईसाहेब नाही वाणी, मॉम." वाणी तर चकित होत त्यांनाच बघत होती. असं म्हणत आई निघून जाते. रुद्रची आई सावत्र होती, तीही फॉरेनर. वाणी एकटीच आरशात स्वतःकडे पाहते. चेहऱ्यावर अजूनही भीती, पण डोळ्यांत थोडासा निर्धार चमकतो. रुद्रचं ऑफिस. त्याच दिवशी रुद्र आपल्या खो खुर्चीत बसलेला. टेबलावर पेपर्स, कॉन्ट्रॅक्ट्स. पण त्याचं मन विचलित होतं. रात्रीचं दृश्य, वाणीचे अश्रू त्याच्या डोळ्यांसमोर चमकत होते. तो डोकं मागे टेकवतो. जियान बाहेरून येतो, थोडा संकोचून, "सर, मिस वाणी सेफ आहे. पण लोकांचं बोलणं सुरू झालंय. मीडियात तुमच्या लग्नाची बातमी वेगळ्या पद्धतीने दाखवत आहेत." रुद्र डोळे घट्ट मिटतो. रुद्र कडक आवाजात, "त्यांना जे हवं ते बोलू दे. मला फक्त माझ्या कंपनीची प्रतिमा वाचवायची आहे. बाकी काही महत्त्वाचं नाही." सिंघानिया मेन्शन, दुपारी. वाणीला घरच्या महिला स्वयंपाकघरात नेतात. तिला नवे रिवाज शिकवले जातात. मोठ्या घरातील नोकर-चाकर तिला कुजबूज करत बघतात. काहींना सहानुभूती, काहींना तुच्छता. नोकराणी हळू आवाजात दुसरीला, "बेचारी जबरदस्तीने लग्न करून आणलीय. सुख नाही मिळणार हिला." वाणी ती ऐकते, पण डोळ्यांत पाणी न आणता ती हाताने पल्लू व्यवस्थित करते आणि तिथून निघून जाते. वाणीचं मनातच, मला लोकांची दया नको, मला स्वतःची किंमत दाखवायची आहे. पण रुद्र सरसमोर कसं उभं राहायचं? रात्री हवेलीच्या अंगणात चंद्रप्रकाश प्रकाश पसरलेला होता. वाणी एकटीच बाहेर येते, शांत बसलेली. तिचे डोळे वर आकाशाकडे. अचानक पावलांचा आवाज. रुद्र मागून येतो आणि थांबतो. काही बोलत नाही. वाणी त्याला पाहते, घाबरून उठते. वाणी हळू आवाजात, मी मी इथे थोडा श्वास घ्यायला आले होते. खोलीत गुदमरल्यासारखं होत होतं. रुद्र तिच्याकडे पाहतो. चेहऱ्यावर अजूनही राग, पण डोळ्यांच्या तळाशी कुठेतरी काळजी. तो काही न बोलता फक्त म्हणतो, "रात्री एकटी बाहेर येऊ नकोस. हा महाल सुरक्षित आहे, पण बाहेरची जागा नाही." तो निघून जातो. वाणी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहते. तिच्या मनात गोंधळ, हा माणूस खरंच निर्दयी आहे की कुठेतरी आतून काळजी करतो? विराज. त्याच रात्री विराज आपल्या ऑफिसमध्ये समोर लॅपटॉप स्क्रीनवर वाणी आणि रुद्रच्या खोट्या रिपोर्ट्स, फोटो, बनावट मेल्स. तो हसतो. विराज मनाशीच, आता खरी खेळ सुरू होईल. रुद्र आणि वाणी दोघंही मला नको आहेत, पण त्यांना एकमेकांविरुद्ध उभं करणं. मी जिंकणार.
तो कीबोर्डवर टाईप करतो. फेज टू सुरू करा. सिंघानिया मेन्शन. सकाळी भव्य हॉलमध्ये मोठ्या सूटकेस ठेवलेल्या होते. रुद्रची आई वडील प्रवासाची तयारी करत होते. बाकी नातेवाईकही निरोप द्यायला आलेले. रुद्रचे आई वडील बसलेले. आई अगदी मॉडर्न कपड्यात, हातात कॉफीचा मग, चेहऱ्यावर गोड हसू. वडील शांतपणे तिचं ऐकत असतात. आई गोड स्वरात वडिलांकडे, डार्लिंग, तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. परदेशात गेला गेलो की तुझं ट्रीटमेंट आरामात होईल. Everything will be fine. ती वरवर प्रेमाने हात धरते. वडील हसतात, पण बाजूला उभा असलेला रुद्र तिला एकटक बघतो. चेहऱ्यावर नापसंती. आई रुद्रकडे बघत काळजीच्या स्वरात, बाळा, आता आम्हाला परदेशात काही महिने राहावं लागेल. तुझ्या वडिलांचं ट्रीटमेंट तिथेच होणार आहे. तू आणि वाणी दोघांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. वडील कडक पण मृदू स्वरात, घराच्या जबाबदाऱ्या आता तुझ्या आहे आणि वाणीच्या खांद्यावर आहेत. विसरू नकोस. रुद्र शांतपणे मान हलवतो. वाणी बाजूला उभी असते, पण तिच्या चेहऱ्यावर गोंधळ. रुद्र मनाशीच, ही बाई वरून गोड बोलते, पण आतून मला माहीत आहे ती कशी आहे. माझ्यासाठी कधी आई नव्हती, फक्त एक परकी. आई वाणीला पाहते आणि वरवर हसते. आई, ओ वाणी डिअर, तू खूप सुंदर दिसतेस. आता तू आमच्या कुटुंबाचा भाग झाली आहेस. मला तुझ्याशी छान रिलेशन ठेवायचं आहे. वाणी हळूवार हसते, पण रुद्रच्या नजरेत चीड असते. रुद्रची आई आणि बाबा एअरपोर्टसाठी निघाले होते. सर्व नातेवाईक पण गेले होते आणि रुद्र पण ऑफिसला आला होता. वाणी आता एकटीच होती. तिला बोर होत होतं. तिला ऑफिस जॉईन करायचं होतं, पण रुद्रची सहमती पाहिजे. तिने खूप विचार करून निर्णय घेतला की ती ऑफिसला जाणार, म्हणून ती तयार झाली आणि ऑफिसला निघाली. रुद्रचं ऑफिस. संपूर्ण ऑफिसमध्ये कुजबूज सुरू होती. कर्मचारी एकमेकांत बोलतात. पहिला एम्प्लॉय, वाणी मॅडम तर सरची सेक्रेटरी होतीच, आता सरची वाईफ पण झाली. तिचं तर आयुष्यच बदललं. दुसरा एम्प्लॉय, हो, पण ऐकलंय सर खूप रागावले आहेत लग्नानंतर. केबिनमध्ये रुद्र टेबलावर फाईल जोरात आपटतो. वाणी शांतपणे बाजूला उभी होती. रुद्र कडक आवाजात, तू आधी माझी सेक्रेटरी होतीस कामासाठी, पण आता लोकांना वाटतं तू विशेष वागणूक घेतेस. मला अशा अफवा नको आहेत. तुला दुप्पट मेहनत करावी लागेल. वाणी हळू आवाजात, सर, मी नेहमीप्रमाणेच काम करेल. लग्नामुळे माझं काम बदलणार नाही. रुद्र तिच्याकडे कटाक्ष टाकतो. रुद्र थंड स्वरात, गुड. कारण मी माझ्या आयुष्यात कुणालाही, अगदी तुलाही सवलत देत नाही. वाणी थोडी थरथरते, पण स्वतःला सावरते. रुद्रचं मनोगत. संध्याकाळी मेन्शनमध्ये खिडकीपाशी उभा होता. हातात वाईनचा ग्लास. वाणी आधी माझी सेक्रेटरी होती. माझ्या कामाचं सावलीसारखं लक्ष ठेवणारी. आता ती माझ्या आयुष्यात आली आहे जबरदस्तीने. पण जितकी जवळ येते तितकाच माझा राग वाढतोय. मला तिच्यावर विश्वास ठेवता येत नाही आणि तरीही कुठेतरी काळजी करतो. सिंघानिया मेन्शनमध्ये रात्रीचे साडेदहा वाजले होते. भलं मोठं महाल, सगळीकडे शांतता. भिंतीवर मोठे झुंबर, पण सगळीकडे उदासवाना.
अंधार. वाणी खोलीत एकटी बसलेली होती. मोबाईल हातात. स्क्रीनवर रुद्रचं रुद्र सरचं नाव. कॉलिंग रिंगिंग रिंगिंग होत होतं. ती थरथरत्या आवाजात बोलते, प्लीज, एकदा तरी रिसीव्ह करा सर, मी एकटी आहे. पण कॉल कट होतो. ती परत कॉल करते. पुन्हा कट. तिच्या डोळ्यांत पाणी दाटतं. वाणीचं मनोगत, इतक्या मोठ्या घरात, एवढ्या लोकांच्या गर्दीतही आज मी एकटीच आहे. जर रुद्र सरने मला सोडून दिलं तर माझ्या आयुष्यात कोण उरेल? High class club, रात्री अकरा वाजता. भव्य क्लब, म्युझिकचा मोठा आवाज, लोक हसत, नाचत, ड्रिंक्स घेत. बारच्या काउंटरवर रुद्र बसलेला होता. शर्टाचे बटण सैल, चेहऱ्यावर तणाव, डोळ्यांत राग आणि थकवा होता. हातात व्हिस्कीचा ग्लास. तो सतत रिकामा करतो आणि बारटेंडरवर पुन्हा भरतो. बारटेंडर हळू आवाजात, "Sir, I think you had enough for today." Rudra थंड पण जड आवाजात, "Just pour it, don't need advice." त्याचा फोन वारंवार टेबलावर वाजतो. स्क्रीनवर वाणी कॉलिंग. तो एकटक स्क्रीनकडे पाहतो, पण फोन उचलत नाही. शेवटी फोन सायलेंट करतो आणि ग्लास ओठाला लावतो. आजूबाजूला मॉडर्न कपडे घातलेल्या मुली रुद्रकडे बघत असतात. त्याच्याजवळ येऊन फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करतात. गर्ल्स हसत, "Hey handsome, alone tonight?" Rudra तिच्याकडे तिरस्काराने पाहतो, पण काही बोलत नाही. तो फक्त आणखी एक घोट घेतो आणि डोळे मिटतो. मेन्शनमध्ये त्याच वेळी वाणी खिडकीपाशी उभी. बाहेर काळोख, वारा सुटलेला. ती फोन घट्ट धरून पुन्हा कॉल करते. डोळ्यांतून पाणी वाहत होतं. वाणी हळू आवाजात, तुम्हाला कळत नाही का मला किती भीती वाटते? मला इतक्या मोठ्या घरात एकटी ठेवलंत. ती सोफ्यावर बसते. चेहऱ्यावर थकवा आणि वेदना. क्लबमध्ये मध्यरात्र साडेबारा वाजता. रुद्र आधीच नशेत. तो खुर्चीवर टेकून बसलेला. फोन पुन्हा वाजतो. तो हसतो. एक कटू, थकलेलं हसू. रुद्र मनाशीच, वाणी, तुझं काय? तू सुरक्षित आहेस. मीच कैद झालोय या सगळ्या नात्यांमध्ये. तो फोन उचलत नाही. फक्त आणखी एक पेग घेतो आणि गर्दीतला कोलाहल त्याला वेगळ्याच अंधारात खेचतो. सकाळी पहाटे तीन वाजता महालाचा गेट हळूच उघडतो. जियानची गाडी आत येते. गाडी थांबताच जियान, रुद्रचा बॉडीगार्ड, पटकन उतरतो आणि मागचं दार उघडतो. आत बसलेला रुद्र पूर्ण नशेत होता. कपडे विस विस्कटलेले, डोळे अर्धवट बंद. जियान हताश होत स्वतःशीच, बॉसचं रोजचंच हे झालंय. क्लबमधून नशेत ओढत आणावं लागतं. तो रुद्रला बाहेर ओढतो आणि खांद्यावर त्याचा हात टाकून हळूच आत नेतो. रुद्र बडबडतो, सगळे खोटे आहेत. आईसुद्धा खोटी. वाणी अजूनही हॉलमध्ये जागीच बसलेली होती. मोबाईल हातात घट्ट पकडलेला, डोळे सुजलेले. गेटचा आवाज तिला ऐकू येतो. ती धावतच दाराकडे जाते. तिला दिसतं, जियान रुद्रला सांभाळत आत आणतो. रुद्र पूर्ण नशेत. वाणी मनाशीच, मी रात्रभर वाट पाहिली आणि तो परत तसा परतलाय.
रुद्रचं रूम. जियान त्याला बेडवर बसवतो. शर्ट ठीक करतो. रुद्र अजूनही अर्धवट झोपेत बडबडतो, "Don't trust her. She's like mom." वाणी दाराशीच उभी राहून सगळं ऐकते. तिच्या डोळ्यांत वेदना. जियान हळू आवाजात वाणीकडे बघत, "मॅडम, प्लीज टेन्शन घेऊ नका. बॉस टेन्शनमध्ये आहे. पण ते स्ट्राँग आहेत. उद्या ठीक होईल." वाणी हळूच आत येते. रुद्रजवळ बसते. त्याचा हात हातात घेते. रुद्र रुद्र झोपेतच तिचा हात घट्ट पकडतो. जणू आतून त्याला तिचीच गरज होती. वाणीच्या डोळ्यांत पाणी भरतं. आजची कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.